एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
बिग ब्रेकिंग: निसाका स्थगिती वस्तुस्थिती खुलासा. निसाकाचा उद्याचा नियोजित मोर्चा होणारच: अनिल कदम. जिल्हा बँकेने निसाका विक्रीचा घातलेला घाट उधळून लावण्यासाठी उद्या निसाका संघर्ष समिती व कामगार संघटनेने आयोजित केलेला सर्वपक्षीय मोर्चा होणारच आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांना बळी न पडता सर्व सभासद, कामगार व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मोर्चास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन माजी आमदार अनिल कदम यांनी केलं आहे. निसाका मोर्चा हाणून पाडण्यासाठी सोशल मीडियावर निसाका विक्रीला स्थगिती मिळाल्याची दिशाभूल करणारी माहिती प्रसारित केली जात आहे. माजी आमदार अनिल कदम व शिवसेनेचे तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील यांनी जिल्हा बँकेने प्रशासक बिडवई यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा करून वस्तुस्थिती जाणून घेतली. त्यावेळी कुठलीही अशी स्थगिती मिळाली नसून सद्यस्थिती अहवाल प्रांताधिकारी मंगरुळे साहेब यांच्याकडे दिल्याची माहिती प्रशासक बिडवई यांनी दिली आहे. वास्तविक आज शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी थेट केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याकडे निसाकाबाबत साकडे घातल्याने पोटशूळ उठलेल्या विरोधकांनी राजकारण सुरू केलं आहे. सबब उद्याच्या मोर्चाचे गांभीर्य कमी करण्यासाठी तालुक्याचे जबाबदार लोकप्रतिनिधी व त्यांचे समर्थक कार्यकर्ते निसाकाबाबत राजकीय षडयंत्र करून जनतेची दिशाभूल करत आहेत. इतक्या दिवस मूग गिळून गप्प असणाऱ्यांना खरंच काळजी असेल तर त्यांनी सरकार दरबारी आपले वजन वापरून निसाकाची विक्री कायमस्वरूपी रद्द करून गैरव्यवहार करणाऱ्यावर गुन्हे दाखल करावे. जय महाराष्ट्र. माजी आमदार अनिल अण्णा कदम, निसाका संघर्ष समिती व कामगार संघटना. खंडू बोडके पाटील, शिवसेना तालुका प्रमुख. निसाका मोर्चात सर्वांनी सहभागी व्हा.
एक सेकंद हा साहेब, एक सेकंद प्रांत साहेब. हां बिडवे साहेब, आता कॉन्फरन्स झाला आहे, माननीय प्रांताधिकारी आहे लाईनवर आणि आपण पण आहात. आपण पत्राची कॉपी पाठवली का?
पाठवली ना सर.
बरं बरं, त्या पत्राच्या कॉपीमध्ये
तुम्हाला आता जस्ट एक दोनच मिनिट झालेत पत्र पाठवून.
बरं,
आताच मी ते फायनल केलंय आणि त्याची कॉपी आपल्यालाही पाठवली आणि प्रांत साहेबाच्या मेलवर पाठवलेली आहे, त्यांच्या व्हॉट्सअपला पाठवतो आता.
हां बरं, त्या कॉपीमध्ये जी माननीय प्रांताधिकारी साहेबांना तुम्ही पाठवली त्यामध्ये कुठे स्थगिती आहे का?
सर नाही, स्थगिती शब्द उच्चारला नाही, फक्त आपण त्याच्यामध्ये व्हॅल्युएशन पूर्ण होऊ शकलेलं नाही असा आपण शब्द वापरलाय त्याच्यामध्ये.
ओके, डेफिनेटली मान्य आहे मला ते, पण मी वाचतो ती, पण स्थगिती झाली असं काही आहे का?
तुम्ही वाचून घ्या सर. नाही, स्थगिती नाही
बरं बरं, मग हेच फक्त आमचे प्रतिस्पर्धी लोकांना त्या कारखान्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सभासद पोळला गेला, होरपळला, कामगार होरपळला, त्याच्यामध्ये ते अपयशी ठरले आणि म्हणून कुठल्या तरी एका सभासदांनी संवाद साधला आणि विद्यमान आमदार महोदयांचे आभार मानले की बाबा याला स्थगिती आणल्याबद्दल तुमचे आभार. मी म्हटलं अरे मला तर हे काय अपडेट आहे.
सर, मला एक कल्पनाच नाही. मी आता जस्ट पर्यंत बँकेतच होतो, आतापर्यंत ते पत्रच ड्राफ्ट करत होतो.
बरं, प्रांताधिकारी महोदय मंगरुळे सर, काही आहे का याच्याबद्दल आपलं मत? नाही ना?
आता हे म्हणताय पत्र पाठवलं तर मी एकदा चेक करतो, म्हणजे आता पत्र
मी पण पत्र वाचून
मंगरुळे साहेब, मी तुम्हाला नाही, जस्ट 2च मिनिट झाले मंगरुळे साहेब, आता 2च मिनिट झाले.
ओके, 2 मिनिटापूर्वी पाठवलंय का?
ठीक आहे ठीक आहे, मी पण पत्र वाचतो आणि त्याप्रमाणे मग मी माझ्या पद्धतीने त्यांना काय रिप्लाय द्यायचा तो देतो.
Yes.
Thank you thank you. तुम्हाला दोघांनाही उशिरा त्रास दिला. हां, दिलगिरी.
नाही, काय प्रॉब्लेम.
नाही, काय आहे की एखादा चांगला इनिशिएटिव्ह घेतला की काही लोकांच्या पोटसूळ उडते ना, त्यामुळे फक्त, बाकी काही नाही. ठीक आहे, thank you. घे तर आता हे.